बहिणीनं बघा स्वयंपाकाची तयारी चालू केली या. इकडे घेतले तर शेंगदाणा, इकडे घेतली ती वांगी. आणि आता बघा काय करते माहिती आहे का, ही जरा कशाच तर आधार घेते विसा. थांबा जरा बघाव लावून शिना तिथनं आणि आपल्या स्वयंपाकाची तयारी करावं. तर बघा आज करते या वांग्याचं कालवण. तर जिरं घेते, तर मोहरी घेते. तर मग कसं चाललंय बहिणीनं तुमचं, कसं नाही? आ माझं पण आहे बघा चालू आहे करायचं. आता संध्याकाळचा उकूत झाला या, परत धाराचा टायमिंग होतोय. धाराच्या आधी म्हणलं कालवण घ्यावं टाकून शिना आणि मग बाकीच्या कामाला मिठी घालावी. भाकरी करायच्या, त्या भाकरीला काय चुलीवर उशीर लागत नाही, लगेच होते त्या. पण आधी घ्यावं म्हणलं कालवण मंदा जाळावर शिजवून शिना जरा आठरून येतं वांग व वीस मंदा आजचीवर जरा शिजवलं का नाही आठरून येतं. तुम्ही माणसाची काय फोडून ह्यात भरायला लागली. तर ह्या काही मोहरी आहे, मोहरी मोहरी आहे, जिरे मोहरीची फोडणी लागते त्याशिवाय चव येत नाही कालवणाला. तर घेते बघा चुलीवर करून शिना. काय करायचं बा, गॅस संपला या, चुलीची आपदा होती या. कालवण नाही तर करा येते त्यात. कालवणापासून चहापासून ह्याच्यावर करावं लागतंय या. लाईट नसती असती, वारं कावर सुटतंय आता, लाईटीचं पण वांदा आहे. त्यामुळं म्हणलं दिवसाबरोबर आपलं घ्यावं करून शिना कालवण. लय त्रास आणि बायासनीच असतो बरं का बहिणीनं. संध्याकाळ सकाळ स्वयंपाक करायचं, घरातलं आवरायचं, लेकरांचं बघायचं, प्रत्येकाचं बघायचं, लेकरांचं बघायचं ते बघायचं, सगळ्यांचं बघावं लागतं. नुसतं लेकरांचं तर असतं का सांगा बरं. तर आपलं तेल गरम झालं या, थोडं अजून तेल ओतून घेते. मी इथं आणून ठेवलं होतं एक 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 एक. पोरं हाताखाली असले म्हणजे देते ती आणून. पोरं पण नाही ती सगळी गेली ती गुरं आणायला, कोणच नाही इथं. त्यामुळं माझी लय आपदा उठली या. आपदा उठायचं कारण म्हणजे काय आहे, कोंबड्या सोडलेल्या आहेत त्या, कोंबड्या लगेच पळत येते त्या गोट्यात बघा. काय करता, आपल्याला निवारा नाही दणकट निवारा आपला असला आहे, असला असला आणि कसला जरी असला तर निवारा शेवटी निवारा ते निवाराच असतो की, हाय का नाही. त्यानं सावली दिली, एवढा मोठा आधार दिला उन्हाळ्यात, ह्या उठाय बसाय खाय प्याय ह्यातच आहे सगळीजण. काय करता बहिणीनं, असते तर काय थोडा दिवस काढावं लागत्यात, सगळा दिवस सारखं असते का नसत्यात. पण वाईट वाटतं की वा वाटतं आपल्या सगळ्यांचं चांगलं आहे म्हणजे आपलं पण चांगलं असावं, चांगली गाडी असावी, चांगलं घर असावं, आपली लेकरं चांगल्या शाळेत असावं ती. पण आता शाळेचा विषय निघाला म्हणून सांगते बघा, शाळेला कुठं तर घालावं म्हणते बाहेर पोराशीनला, पण काय मेळच लागणार. बघू आता काय करतात काय नाही ह्यांनी. पण बाहेर चांगलं शिक्षण पोराशीनला द्यायचं म्हणते मी, मिठी लावती माग यांच्या, पण हे रोज काय ना काय कामच आहे ती बघा. ह्या चार आठ दिवसात तर सारखी काय ना काय काम आहे ती. काम असल्यामुळं काय जुळच नाही त्यांना बाहेर जायलाही. आता उद्या पण काय तर कामच आहे म्हणून तर मला जमत नाही मुक्ताबाई, तुझं सारखं रोज काय ना काय असतं या.
नवरा बायकोच्या विचाराशिवाय कुठली कामं होत नसते ती बहिणीनं. नवरा बायकोचा विचार असत असा होतच, बायकोनं नवऱ्याला विचारावं, नवऱ्यानं बायकोला विचारावं. विचार विचार असल्याशिवाय कुठली कामं करून येते बघा. कारण की विचार जे असते तर लय मोठा असते तर त्या विचारामुळेच आपलं घर टिकतं, आपल्या घरात इकोपा असतो, त्या विचारातच प्रेम माया ममता सगळी असती बहिणीनं. तेल तापलंय घेते का आता कालवण करून शिना तुमच्या संग सगळ्यांसंग बोलत बोलत. एवढा जाळ आहे तरी बघा तडका काय बसला नाही बघा, वाजलंच नाही चांगलं. खमंग वाजलं का नाही म्हणजे जरा तडका बसला म्हणजे वास येतो कालवणाला चांगला. काय करता बहिणीनं, कशात ना कशात आनंद हुडकायचा प्रयत्न करते बघा. वाईट वाटतं पण काय करता, नाही इलाजाच्या गोष्टीला कोण तर काय करायचंय सांगा. मगाशी जाऊन शिना म्हशीला गावात आणलं, वैरणी नाही त्या दिवस असलं पडल्या तर या पाण्याची कमतरता हाय आधीच, पाणी नाही पाच मिनिटं सुद्धा चाल नाही या बोर, लगेच गुळणे आणतं या, प्यायच्या पाण्याचं सुद्धा वांद झालं या. एवढं अवघड झालंय. एखादा पाऊस चांगला पडला का नाही म्हणजे जरा बरं होईल बघा. पण नाही म्हणते ती आता लगेच पाऊस कुठं आणायचा, अजून उन्हाळा जाईल तुला पाऊस पाहिजे का, ह्यांना म्हणलं घ्यानी मला असं म्हणते तर बघा. मित्रांनो, आपल्या नवऱ्यानं जर आपल्याला समजून घेतलं ना मनाला बरं वाटतं बघा. आपलं मन आपल्या नवऱ्यानं जाणलं लय भारी वाटतं. आपल्या नवऱ्यानं खाल्लंय पिल्लंय जर विचारा तर कामाचा कंटाळा येत नाही, किती पण तुम्ही काम करा. आणि ज्या घरात ज्या घरातली लक्ष्मी आनंदी आणि खुश असते का नाही त्या घरात कधीच कुठल्या गोष्टीनं कमी नसतं. म्हणून घरातल्या लक्ष्मीनं सतत हसत राहावं बघा. जरी काय दुःख असलं, जरी काय अडचणी असल्या तरी ती पाठीवर टाकावं त्या, पण हसत खेळत लेकरा बाळांसंग राहावं. मी तुम्हाला सांगते, पण माझं म्हणजे कसं झालंय माहिती बहिणीनं, लय वाईट विचार काय केला तर का ना लय वाईट वाटतं. कसं व्हायचं, मोहर एवढं मोठं आयुष्य हाय, पोरांना कसं शिकवायचं, कसं घडवायचं, अनेक अडचणी येते त्या. पण बघू की काय तर करतेलच की स्वामी आपल्याला असंच ठेवते तर आपण काय आहे ते सगळं स्वामींवर सोपवलंय, आपण कशाला टेन्शन घ्यायचंय. पण ही मन मानत नाही की काय करता, मन लय वाईट आहे, कुणीकडे पण पळतंय, या एका जागेला थिर राहत नाही व मन. काय करता, तुमच्या संग बोलत बोलत जहाज टाकलं बघा कालवणाला पुण्य. आता आधीच मला म्हणते ह्यानी ह्यानी तुला येडी हाय, कोणत्या पण गोष्टीची काळजी करत बसती आणि त्याचे टेन्शन घेऊन बसती, जिथले तिथं देत जा सोडून शिना, सोडून देऊन चालत नाही बहिणीनं. का चालतं आपल्याला जी बोलते ती, जी आपण त्यांना मन मोकळ्यानं बोल बोललेलो होतो काय वेळ, आपलं सगळं दुःख त्यांच्यापाशी सगळं त्यांना सांगितलं होतं. पण ज्यावेळेस आपण आपलं दुःख त्यांना सांगितलं त्या दुःखा त्या सांगण्याचा त्यांनी गैरफायदा घेतला, लय मोठ म्हणजे लय लय गैरफायदा घेतला. आपल्या गरिबाचा तर घेतला ती घेतलाच.
आपल्या चांगुलपणाचा पण घेतला. असू द्या, देवानं काय तर आपल्या आपल्याला जरा विशेष शिक्षाच दिली म्हणायचं. चटका कुठं तर माणसाला बसल्याशिवाय माणूस पण सुधरत नसतं, म्हणून माणसाला कुठं ना कुठं चटका बसावाच. काय करता असत्यात सगळ्याची मनं काय सारखी असते ती का सांगा? पोटावर एक, तोंडावर एक, पोटात एक, खायचं दात वेगळं, दाखवायचं दात वेगळं असते तर माणसांची. आपणच येड मन मोकळं करून बोलायचं आणि आपलं सगळं दुःख आहे ते त्यांना सांगायचं आणि त्यांनी आपल्या संग ऐकायचं आणि दुसऱ्याला हसून सांगायचं. अशी आहे ती आजकालची माणसं. म्हणून कोणाला दुःख सांगायचं सुद्धा भ्या वाटतं बाबा. आपल्या दुःखाची ही चेष्टा तर करत बसायची नाही ती, आपल्यावर हसत तर बसायची नाही ती, असं वाटतं काय काय टायमिंगला. तर थांबा बहिणीनं, वांग्याचं कसं झालंय तुम्हाला दाखवते मी, कारण की आता सगळं काय ते मलाच करायचं आहे. तर ह्या काही मस्तपैकी असं भाजून घेतलंय. तर ह्या आपल्या म कढई माणसाला कविता ताई तू अशी का केली या एवढी ही? तर ही मसाला भाजून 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 का नाही किती जर घासली तर ही कढई काय निघ नाही. तर आता बघा ह्यात थोडंसं पाणी ओतून घेते बहिणीनं. शनिवार आहे ह्यांचा, जरा उईस म्हणलं चांगलं करावं. थांबा बरं का बहिणी, करपाय लागलंय बघा की आज जरा नाही ती पोरं तर किती आपदा उठली. तर ह्या बघा ही झाली आपली वांग्याची भाजी तयार बहिणीनं, आपल्या मोठ्या यासराची. तर कसा आलाय कलर बघा ह्या बघा, आहे का?